सगळ्यांना सकाळची कामं आटपून झालेत आता. स्वयंपाकात नाही, स्वयंपाकात काय केलं आहे दाखवता आलं नाही बरं का, कारण ख गडबड होती थोडीशी, त्याच्यामुळे दाखवता आलं नाही. चला मग झाला आमचा स्वयंपाकही, पण आणखीन जेवणं बाकी आहेत, जेवायचे आहेत आम्ही. तर हे गेलेत पोरांना सोडायला शाळेत. पोरांना आज काही बरं नव्हतं त्यामुळे चालू वाटेना, म्हणून म्हणलं शे म्हणले पोरांना सोडून येतो शाळेत. ते गेले शाळेत सोडायला. चला आता मी पण करते तोपर्यंत पुढची कामं. आता सकाळचे दहा वाजता साडे दहा अकरा वाजले त्या. मेंढरांना पाणी ओतते, त्यांना टाकते चारा खायला. चारा म्हणजे मोरगास आहे खायला टाकायचा, ते टाकून घेते. मग बघू तुम्हाला दाखवते पुढचं काय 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 ते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत बघा.
नमस्कार भावांनो, आता चाललोय सांगोला बघा. गॅस संपलाय बाटला, बाया दम काढते तरी बाटला संपलं, चुलीवर कोणी करायचं?
चुलीवर करायच काय नाही हो, सकाळची घाई असते, सकाळच्या घाई सगळं जमतं का चुलीवर? ही
आता काय सगळ्यांना बाटलंच आहे ते हा
असतात कोणाच्या
आमची आहे अगं
काय
गॅ बाटला आणि गॅस माहीत नाही कसा आहे ती, आणि कुठे मिळतो आणि कसा असतो आणि कसा वापरायचा. हा
पहिला वेगळं होतं, पहिल्या जमान्यासोबत आता धरून जमतंय का?
मग एवढे एवढं असं गॅस नसले मग काहीतरी खाल्लं असेल जी करून.
आम्ही पण केलं चार पाच दिवस आम्ही पण केलंय गॅस चुलीवर.
केलं का?
हं तेवढंच.
चला मग काय आणायचं आहे काय आपल्याला?
पहिल्या दिवसात निवांत होतं, आत्ताची लय घाई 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 हो. धरगी वड वर्गी धड धरगी वड असं आहे.
तसंच.
पहिली माणसं निवांत होती. ही गेलं तर बरं का पेरूच्या बागेत, तर ह्याने माझ्यासाठी पेरू आणलं ते म्हणलं मस्त आहे पेरू खायला, लय चवीला भारी आहेत असं आहे. इथं बघा आता माझे साडेचार वाजत आले त्या. इथे शेण शेडमधलं शेण काढून परत शेडची स्वच्छता करून घ्यायचं चालू आहे. त्यात आमची परी आली आणि काय मम्मी काय करते असे काय तर बोलते मला. त्या शेण ह्यातलं शेण काढायचं आणि परत हे झाडून काढायचं आणि मग ह्याच्यात गुरं आणायची. हे असं आमचं चालू आहे इथं. शेण काढल्यानंतर मग बघायचं परत काय करायचं ते. चालू आहे इथं शेण काढायचं. आणि ही एक गाय तिकडे एका गायला जागा कमी पडते म्हणून आम्ही इथे एक गाय बांधतोय. तर हे असं चालू आहे माझं शेण काढायचं.
इथं येईल बघा म्हैस. आणि म्हैस वेली तेव्हा घरी पण कोण नव्हतं, त्यामुळे माझी एकटीचीच पळापळ उठलेली. इंजन पण चालू होतं आणि म्हैस पण इकडे यायला झालेली. मग काय तर कसं तरी मॅनेज केलं.
चला आता.
तर चला मग, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.
माझी मिशन इंजन वाजायला लागले तिकडं. मोकळंच पळायला लागले, मी धारा काढत आली.
बाय.